मित्रांनो, अहमदाबादमधील विमान दुर्घटना ताजी असतानाच आणखी एका हेलिकॉप्टर अपघाताची धक्कादायक बातमी समोर आली आहे. महत्त्वाचं म्हणजे या हेलिकॉप्टर अपघातात महाराष्ट्राच्या एकाच कुटुंबातील तिघेजण जागीच ठार झालेत. उत्तराखंडमधील केदारनाथजवळ हा मोठा हेलिकॉप्टर अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार काल सकाळी ठीक 5 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास आर्यन एव्हिएशन कंपनीचे हेलिकॉप्टर गौरीकुंडजवळ कोसळलं. केदारनाथवरून हेलिकॉप्टरने टेक ऑफ केलं होतं. केदारनाथहून गुप्तकाशीकडे जात असलेल्या या हेलिकॉप्टरमध्ये एका पायलटसह एकूण 6 प्रवासी होते. 2 वर्षाच्या चिमुकलीचाही यामध्ये समावेश होता. गौरीकुंड आणि त्रिजुगीनारायण दरम्यान हे हेलिकॉप्टर क्रॅश झालं आणि पायलटसह सगळ्याच प्रवाशांचा मृत्यू झाला. खराब हवामानामुळे हा अपघात झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते. केदार घाटामध्ये सोसाट्याचे वारे आणि तिथल्या खराब हवामानामुळे हे हेलिकॉप्टर रस्ता चुकलं, हेलिकॉप्टरचा संपर्क तुटला आणि यानंतर गौरीकुंडच्या जंगलामध्ये helicopter crash झाल्याची बातमी समोर आली. हेलिकॉप्टरमध्ये महाराष्ट्र, उत्तराखंड आणि उत्तर प्रदेशचे प्रवासी होते. महाराष्ट्राच्या यवतमाळमधील जयस्वाल कुटुंबाचा या अपघातात दुर्दैवी अंत झाला.